बसा बसा बाई, लय वेळच्या निघाले असन घरून नाही. ललिता कुठं चालली?
आत्या बाई मा खोलीत.
त्या खोलीत नको जाऊ, तिकडे जा, बाहेरच्या खोलीत जाय. त्या खोलीत आता डॉली राहते.
ननदबाई राहते काहून आत्याबाई? मी घर सोडून गेली गेली नाही तर माई खोली बी देऊन दिली का ननदबाईले? तुम्हाला काय वाटलं का मी घरी कधी वापस येणारच नाही काय?
हो, मला तसंच वाटलं, साराईले तसंच वाटलं. आता मोठ्या मोठ्या ठणक्यानं गेली तू तर कायले येतं म्हटलं तू आता घरी वापस, काही ना काही करूनच दाखवशील म्हटलं, तर तू तर काहीच नाही करून दाखवली.
लेकराच्या यानं हारली ना आत्याबाई, नाही तर एकटी राहिली असती तर करूनच दाखवली असती.
बरं जास्त बोल नको, जाय त्या बाहेरच्या रूममध्ये राह.
काहून मी मायाच रूम मध्ये राहीन. ननदबाईले तिथं तिथं राहा म्हणा, ननदबाईले जिथं राहत होत्या तिथं.
आता तिनं तिचं सगळं सामान त्या रूममध्ये आणलं, तिनं लॅपटॉप आणलं, तिनं टेबल हे ते चार गोटो गाटो केलं तिनं. आणि तू म्हणतो आता मी राहतो. आता राय आता तिथंच चुपचाप बाहेरच्या रूममध्ये.
पण आत्याबाई कशी मला नाही तिथं चांगलं वाटत, मला मायाच खोलीत चांगलं वाटते.
भाड्याच्या खोलीत कसं चांगलं वाटत होतं तुले?
बरं असं आहे काय? आहे का मा खोलीत मग ननदबाई आहे का बसल्या?
नाही घरी नाही, ते ते गेली कामानिमित्त कलकत्ता. ते आली म्हणजे त्याच रूममध्ये राहीन ते. तिचं सामान इकडे तिकडे करू नको आता, जसं तिनं गोठवलं तसं राहू दे. सांगून गेली ते, माय सामान जसंच्या तसंच राहिलं पाहिजे म्हणे. हो आता जाऊ नको त्या खोलीमध्ये.
असं आहे का आत्याबाई? आता माई खोली बी my नाही राहिली काय?
हो
ठीक आहे, ठीक आहे आत्याबाई, ठीक आहे, काही हरकत नाही, मी तिथं बी राहून घेईन.
हो कुठेही राहतो तू, तुला तर कुठेही गमते.
ते कसं झालं इन बाई पहा, आता मी कामाला जातो, तिचे बाबाही कामाला जाते, हे एकटी घरी राहते दुपारची लेकरू घेऊन, ऊन किती तपून राहिली. मा घरी तो टेबल फॅन आहे तो बी बरोबर चालत नाही, लखवा मारल्यावर असा हलू हलू चालते. तर म्हणून म्या ललिताले म्हटलं चाल बाई तुले नेऊन देतो, मी बोलतो त्या सासू संग काय आहे काय नाही. तर
मा संग काय बोलता तुम्ही? म्या थोडी तिला घराच्या बाहेर काढलं, मा पोरा नाही घराच्या बाहेर काढला नाही, ते आपणच आपण आपल्या स्वतःच्या बाखे करून राहिली.
हो येन बाई माहीत आहे मले, माहीत आहे माई पोरगी कशी आहे मला माहीत आहे, पण थोडंसं तुम्ही बी समजून घ्यावाले पाहिजे.
मी काय समजून घेऊ बा, काय समजून घेऊ मी? तरी तर खूप समजून घेतो, लय समजून घेतो, लय समजून घेतो, पण तुमची पोरगी समजायलाच तयार राहत नाही तर. समजायलाच तयार राहत नाही ते. तिले मी भाड्यानं निघतो म्हणे, वेगळी निघतो म्हणे, तरी तिले मी तवाच बोलली का कायले व बाई वाख्या सुखातला जीव वाख्यात टाकतं, भाड्यानं राहणं अलग राहणं बाहेर राहणं काही सोपी गोष्ट आहे का बाई? नाही आता बाई मी करून दाखवन असं तसं गेली बापा. मा पोरगं बी गेलं तिच्या मागं. आ मी मा पोराले बी नाही रोखली.
हो तसं तर आहे म्हणा इन बाई, माई पोरगी लय जिद्दी आहे, काय माहीत कशी काहून तशी वागते ते तर मलाच नाही समजलं आजपर्यंत, तर तुम्हाला काय समजन.
हो बाई समजण्या पलीकडे आहे तुमची पोरगी, लय पलीकडे आहे तुमची पोरगी, काय कसं समजावं तिले.
घेऊन चला बा, घेऊन चला, नादान बुद्धी म्हणून घेऊन चला तिले, सुधरन आता लेकरं मोठे मोठे होईन, समजदार होईन, वय वाढन तर सुधरन ते, तिले समज येईन अजून अजून.
काय करता आता, घेऊन तर चालून राहिली बा, चाला तर लागून राहिलं घेऊन.
मी जाय जाय नाही तर ननदबाईनं मा खोलीवर बी कब्जा करून ठेवला, करून घेतला. असं समजा का सगळे माई जावाचीच वाट पाहत होते का काय तर. हा कधी जाते ना कधी नाही, कधी वापसही आली नाही पाहिजे असं वाटत होतं काय सगळ्या इले तर. जसंच्या तसं राहू नाही दिलं, काही नाही, सगळं बदल बदल करून ठेवलं. या रूम मध्ये कशी राहू मी आता? सारोले नाही सुरोले नाही काही नाही. आता माय.
अरे मामीजी आल्या काय?
हो जवाई बुवा, ललिताले आणून दिले.
असं असं काहून काहून आणून दिलं तुम्ही? राहत होते ना ते 2 महिने राहतो म्हणे.
ते असं झालं, ते राहतो म्हणे जवाई बुवा, राहतो म्हणे ते 2 महिने. पण ते असं आहे का तिथं आम्ही दोघंही घरी राहत नाही, गरमी खूप आहे, तर त्याच्यानं मी म्हणली चाल बाई नेऊन देतो आणि चांगली मस्त हिवाळ्यात येत होतं राहायचो म्हटलं, तर मी आणून दिलं.
असं असं ठीक आहे.
मदन आता जाय बरं बाजारात जाय आणि मस्त आंबे घेऊन ये बरं, मस्त साजरे केसर आंबे आण मस्त, रस घेस बनवू.
बरं ठीक आहे आई, आणतो जरासा हातपाय धुवून घेतो, आराम करतो थोडासा, मग आणतो. चालेल ना?
हो चालते चालते, संध्याकाळीच करा लागन आता, पाहुणचार करतो ना त्या सासूचा.
नाही नाही बाई येईन बाई, कायले पाहुणचार की मी काही राहत नाही, राहत नाही मी तिकडे तिच्या बाबाचा खावा चवा खावते, तर थंडाई थंडाई झाली म्हणजे मी चालली जातो 4-5 वाजता.
राहून जा मामीजी, राहून जा, एक रात्र राहूनच जा, उद्या सकाळी जा जा.
नाही जवाई बुवा, नाही होत राहणं, तुमचे सासरे तिकडे एकटे आहे ना म्हणून, ते आले असते तर मग काही टेन्शन नव्हतं.
चालन मामीजी चालन. तर एखाद दिवशी स्वयंपाक कोणी करून देईन ते तिकडे. उद्या सकाळी मी नेऊन देतो ना तुम्हाला, मी नेऊन देतो स्वतः उद्या सकाळी गाडीनं.
<laughs> नाही नाही जवाई बुवा, कायले तुम्ही त्रास घेता, चालली जातो मी.
त्याच्यात कायचा त्रास मामीजी, मी तिथपर्यंत जातच असतो तसंही, तुम्हाला अजून थोडं दूर नेऊन देईन मी.
हो नाही नाही येईन बाई, मी राहणार नाही, मी नाही राहत मी तिकडे. हिच्या बाबाचा वा खावते, कोणाच्या हातचं खात नाहीत ते. मी संध्याकाळी चालली जातो आज, तुम्ही मला जबरदस्ती नको करा ना काही नको.
तुमच्या मतानं बा येईन बाई आता तुमच्या मतानं, पण आता दुपारचा आराम तर करा जरासा, करा आराम गिराम करा, जा थंडाई थंडाईचा 5 वाजता नेऊन सोडते तुम्हाला मदन.
हो.
चाल बापा, आई बसली आहे तिकडे एकटीच, मी काय इकडे एकटी बसू? आईजवळ बसतो ना मग आई तर चालली जातो म्हणते आज. हा आले काय महान व्यक्तिमत्व मदन भाऊ? कुठं गावात गेलते काय जी समाजसेवा करायला? घरची झाली वाटते समाजसेवा करून, आता गावातली सुरू केली का काय तर?
आल्याबरोबर केलं का तुला उलट सीधं बोलणं सुरू? तुला सीधं बोलताच नाही येत का? सरकं तोंड नाही का ललिता तुला? सरकं तोंडच नाही का तुला बोलायचं? काहीच काहीच बोलत राहायचं काहीतरी आपलं.
नाही काहीतरी नाही बोलत मी, मला जे वाटते ना मी तेच बोलतो. लय ते मस्त समाजसेवा करता तुम्ही, लय छान व्यक्तिमत्व आहे तुमचं, उदारपणा आहे तुमच्यामध्ये. हा लय मायाडू आहे तुम्ही, लय दयाळू आहे तुम्ही, हरिश्चंद्राची औलाद आहे तुम्ही. तर काय काय म्हणू अजून, रामप्रभू आहे तुम्ही, काय काय म्हणू काय काय नाही म्हणू.
आता काय झालं तुले? काय नाही भेटलं, आता आली तर राही ना आता सरकी.
नाही एक सांगा, तुम्हाला स्वतःच्या हक्कासाठी बोलणं नाही होत काय?
कायचा हक्क कायच्यासाठी बोलू? अजून चालू केला का तू हक्क हक्क? आली तर चांगली राय, एकत्रच राय, हक्क गिक्क ह्या गोष्टी बंद कर.
हो, एकत्रच राहून राहिली, पण हे काय, मी माहेरी जाय जाय नाही तर माई खोली ननदबाईनं घेऊन घेतली आणि मला इथं धाडलं सासूबाईनं. तिथं जाय म्हणे आता तू तिथं राय म्हणे, डोली राहते म्हणे तिथं. काऊन तुम्ही होते ना घरी, तुम्हाला बोलता नाही आलं? बहिणीला म्हणता नाही आलं का बाई डोली, हे तर माई रूम होय. हा, काही काही काय वर्षापासून मी इथंच राहतो बाई, मला काही दुसऱ्या रूम मध्ये पटणार नाही आता, तू तिथंच राह, काही काय वर्षापासून आली तर तू आता तिथंच राह. असं तुमच्याकडून बोलणंच नाही झालं काय?
हे पाय ललिता, एवढं समजून घे, घर पुरं आपलं आहे, एक खोली आपली नाही, पुरं घर आपलं आहे. तिथं राहणं काय नाही इथं राहणं काय, गोष्ट एकच आहे. फक्त खोलीले महत्व देऊ नको, घराले महत्व दे, घरातल्या माणसाले लोकायले महत्व दे. घर आपलं वय, घरातले लोक आपले वय.
आणि माया मग माया काय?
तुझे काय खाय न राय, कोणी तुझ्या हातचे ताटं ओढते काय, खाऊ नको म्हणते काय? आली तशी आता खाय राय, दुसरं काय?
हो, मस्त आहे, जमलं. आता इथंच राहायचं आहे का आपल्याला?
हो, आता इथंच राहायचं आहे, कुठं राहशील? पहिले तुझ्या हाती होतं सगळं, सगळं गमावली तू ना, आता राह इथंच.
आई तूच पाय, शोभलं काय आहे माननात बाईले, शोभलं काय आहे का? मी माहेरी जाय जाय नाही तर माया रूम मध्ये चालली गेली ती रावाले. हा, शोभलं काय आहे? असं करते ते लोक, असे करतेत म्हणून मी बोलतो आई. आणि मग माझ्याच तोंड दिसते, मीच वाईट होतो मग.
ललिता हे पाय, तू काही नको बोलू आता. आता आणून दिलं ना म्या तुले जवाई, तर तुले घेवाले आला नाही. हा, जवाई तुले घेवाले आला नाही, तू तुझ्या पायानं आली तर साजरी राय आता. हं? इथं काय ना तिथं काय, चांगली राय, कोणाच्या विषयी काही बोलू नको न काही नको, काय एकदम चांगली राय, सीधी सीधी. हां.
आई मग हे लोक काही बी करतील तरी ऐकूच काय मी? सीधीच राहू काय? काही बी बोलतील काही बी करतील तरी सहन करू काय? मान नाही होत आई, मान सहनच नाही होत.
कोणी काही बी करो, काही करू दे, एवढं लक्षात ठेव, पिकलेलं फळ झाडावर राहत नाही, ते कधी ना कधी गळून पडतेच. हं? ज्याची आली त्याची जाते. हं? म्हणून आपण कधी कोणाविषयी काही बोलाव नाही आणि कधी कोणाला काही बोलाव नाही. आपलं चांगलं कामं करा, खावा पिवा न बस, आपल्या स्वतःवर प्रेम करा, एवढं कर फक्त. हं? अशी राय फक्त, ह्या सिद्धांतानं चाल तू तर पाय तुला चांगलंच होईन. हं?
ठीक आहे, मी आता चांगलीच राहतो, कोणाला काही बोलत नाही काही नाही, भेटलं तर खातो, कामं करतो आणि बस राहतो, अशीच राहतो आता मी. तू म्हणतो ना अशीच राहतो आता मी.
बस आता अशीच राय. चल बाई मी जातो. हं? जातो मी, तुझ्या बाबा तिकडे एकटे आहे, ते तर माहिती आहे तुले कोणाच्या हातचं खात नाही. हं?
आई राहून जाते एक रात तर, बाबाला घेऊन आले पाहिजे होतं आपण नाही?
ते आता तुले आणून दिलं म्या, ते कायले येतील मग? हा तर बरं राय, चल मग मी लक्ष ठेव त्याच्या तापाले, तुले स्वतःवर लक्ष ठेव, खाय पे, हं? काम बी कर. बरं चालतो.
हो चल.
अरे बाई राहून जात्या एक रात, आंबे मी बी आंबलो असतो.
काय भाऊ काय आंबे खाता आता, पाणी पडला ना, आता पाणी पडल्यावर नाही साजरे राहत आंबे.
काय नाही होत, चालते. भाऊले नमस्कार की सांग जा.
हो हो नमस्कार सांगतो त्याइले. हो बरं येईन बाई, चला मग निघतो. ललिता चाल, लक्ष ठेव हां, त्याच्या धैर्याले पाच जाय, ताप गिप आला काही दवाई आहे ना आता आणून दिली ना, चांगली दवा देत जाय ते. हं? चाल मग.
हो आई ठीक आहे.
मदन तू कुठं चालला? नेऊन देतो ना बाबा त्याले घरावरी, सोडून देतो ना गाडीहून. हां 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 नेऊन दे, नेऊन दे, जाय.
पायदा आरामानं चालू जाओ धैर्याचे बाबा, गाडी आरामानं चालू जा.
समोता मी जातो मग वावरात, आता चहा पाणी तर झालाच. हं? येतो संध्याकाळी.
हो जा, मोहनले पाठवून दे जा लवकर चहा पेवाले.
हो हो.
आता बाई
बिंदू रातच्या ना ते पालक निवड हो, ते पालक निवड जो रातचीसाठी.
हो आता बाई डाळ पालक बनवू म्हणतो. काय झालं बापा मा सासूले बोलू नाही राहिली मा संग, पाहताही नाही मा इकडे ना. मी हाव का नाही हाव काही फरकच पडत नाही त्याले. आवाज दिली तर ते बिंदूले सांगते पालक भाजीचं. मला इग्नोर करता का? तसं असेल तर मला इग्नोर करायची कोशिशच नको करा तुम्ही. हा मी स्वतःच कोणाला भाव देणार नाही. हा ते पालक काढ बरं काजल, ते पालक साफ कर बरं, तोपर्यंत मी इकडे डाळ गिळ ठेवतो, डाळ भात ठेवतो, डाळ पालक बनवू. लसण गिसन शिला लागन ना? हो ना, डाळ पालक म्हणलं म्हणजे लसण गिसन तर पाहिजे, लसण अद्रक जिरा अजून चांगली बनते डाळ पालक. तो ते पालक काढ, साफ कर, कापून घे आणि लसण गिसन शिलून घे. मी इकडे डाळ भात पोया बी करून घेतो. बिंदुताई पालक बनवा लागते का पालकची भाजी? आणि अजून तोंडी लावाले हे कच्चे आंबे आहे ना, कच्च्या आंब्याची चटणी बनवून घेऊ. आणि मी बनवतो बिंदुताई, जा तुम्ही आराम करा, मी करतो पुरा स्वयंपाक करतो मी. डाळ पालक भात आणि भाजी न चटणी बनवा लागते ना, मी करून घेतो पुरा स्वयंपाक. जा आराम करा तुम्ही, काजलने मी करून घेतो. अरे हो काजल, पापड वाहिले असन आपले, काल वाळू टाकले होते ना आपण छतवर, तर वाहिले असन. चाल बरं आता पाणी शिपू आणि काढून टाकू पापड. आज ऊनही तपून राहिली तर दिवसभरात चांगले कडक होऊन जाईल पापड. चाल बरं. हो ताई आता सोकले असन, चला काढून घेऊ. अमाय मी दिसत नाही का गड्या मी यायले? काय माय हात तर मला दिसते, चिमटा भरतो तर चिमटाही लागते. मा पोराले दिसतो मी, मा आईले बी दिसतो, धैर्याच्या बाबाले दिसतो, आणि मा सासूले यायले काहून नाही दिसत गडे? बाकीच्या आईले मी दिसून काहून नाही राहिली? दिसून नाही राहिली का जाणबुजून मला पाहून नाही राहिले? आता बाई घ्या चहा. आता बाई चहा म्हणतो, चहा चहा घ्या.
अजून चहा नाही बनवला काय गड्या याय ना? बिंदू नाही, बिंदूले आराम कर. काजल आवाज येतोय नाही देत.
आता बाई चहा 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 घ्या चहा.
मीच जाऊन पाहतो, अजून बाहेरचं झाडलं का नाही झाडलं तर पाहतो, नसन झाडलं तर झाडून घेतो, चहा बनवून घेतो. अजून चहा नाही बनवला मी, काय माहीत दोघे सुना कुठं गेल्या तर.
आता बाई चहा, आता बाई चहा.
बापा दिसत नाही काय गड्या बुढीले? आवाज देऊन राहिली एवढी, चहा चहा करून राहिली तर. हा मी असल्या नसल्यासारखंच करून राहिले हे तर. हे बुढी बी मॅड झाली काय गड्या? सगळे लोक मॅड झाले काय या घरचे तर? आम्ही दिसून कोण नाही राहिली येईली. काही जादू तर नाही झाली मा अंगावर का येईले मी दिसणार नाही असं? नाही बापा, असं थोडी होऊ शकते. ते पिक्चराईमध्ये होते तसं. इथं ठेवून देतो चहा, आणतो बुढीले पकडून चहा प्यावाले, कशी पेत नाही तर. आता बाई आणा आणा, मी झाडतो. जा तुम्ही चहा पिऊन घ्या, थंड होईल. आता बाई द्या म्हणतो ना झाडू, त्या इकडे झाडू मी झाडतो. कधीची तुम्हाला बोलून राहिली म्हणून राहिली, इग्नोर करून राहिल्या, मध्ये ऐकूनच नाही राहिल्या. काहून तुम्ही मला अशी वागणूक देऊन राहिल्या? आणि तवाचे पाहून राहिली, तुम्ही नाही बोलून राहिल्या, त्या बिंदुताई नाही बोलून राहिली, कोणी नाही बोलून राहिलं, असून नसल्यासारखेच वाटून राहिलं मला. मी हाव का नाही हाव या घरामध्ये असंच वाटून राहिलं तुम्हाला. कोणी बोलून नाही राहिलं, पाहून नाही राहिलं माझ्याकडे, काही नाही.
आली तर रायनं सीधी कायले डोक्यावर नाचून राहिली, कायले डोक्यावर नाचून राहिली. खूप तर बदनामी करून घेतली तू ना. हा साऱ्या शहरामध्ये साऱ्या गावामध्ये तुनं बदनामी केली सासू सासऱ्याची, आमच्या घराण्याची. अजून काही बाकीच आहे काय? काही बाकीच आहे काय अजून?
हो तर आता झालं ते झालं, आता बोलून जा. आता मी म्हटलं ना, मी आता निश्चय विचार करून आले मी का आता मी चांगली राहीन आणि कामं करू लागन ना बस. तर तुम्ही आता मला करू नाही देणार काय? मला अशी वागणूक देऊन राहिले सगळे, असून नसल्यासारखी वागवता.
तू 2 दिवस चांगली राहशील, अजून तशीच होशील, तू तुझ्या मूळ स्वभावावरच येशील. पण याच्या पुढं का मा घराण्याची बदनामी झाली तर पाय बा ललिता, ह्या वेळनं तुले घरात घेतलं, येऊ दिलं, तुले माफ केलं, पण पुढच्या वेळनं मी तुले माफ नाही करणार, तुले घरात येऊ नाही देणार, तुले घरात घेणार नाही. पुढच्या वेळनं का असे नाटकं दिसले मले तर ह्या आखरी चान्स म्हणून, तुया आखरी चान्स म्हणून चांगली राय बस, हेच म्हणणं आहे, दुसरं काही नाही.
बिंदुताई तुम्ही बी सासूबाई सारखेच वागायला लागले. तुम्ही तर आजपर्यंत कोणाला दुःख नाही दिलं, कोणाचे मन नाही दुखवलं, आणि आज काहून तुम्ही माझा संग असं केलं, मला अनदेखा केलं, इग्नोर केलं तुम्ही मला.
ललिता एक गोष्ट आहे, हा एक गोष्ट आहे, मा काढ झाले लागली. जेव्हा तू प्रेग्नेंट होती तेव्हा मी तुझी किती सेवा केली, तुले हातात खावाले दिलं, तुले पौष्टिक जेवण दिलं, सगळं तुले दिलं, आणि मा वेळेस तू घर सोडून चालली गेली. तुला एवढंही नाही वाटलं का बिंदुताई प्रेग्नेंट आहे तर मला जसं ट्रीटमेंट दिलं बिंदुताईनं तसं मला बी दिलं पाहिजे? असं वाटलं तुला जरा बी? कशी चालली गेली घर सोडून? माई आराम करायची वेळ आली तर तू घर सोडून चालली गेली, आणि तुया वेळेस मी ना किती तुला आराम दिली.
चुकलं ना बिंदुताई, उन्हाळक्या म्हणून माफ करा मला, चुकलंच माया. पण आता मला समज आली, समजलं मला. आता पहा तुम्ही, तुमची डिलिव्हरी होईपर्यंत लय तुमची काळजी घेईन मी, लय तुमची काळजी घेतो मी. हो, फक्त मला एक चान्स द्या, माझ्या संग बोला, मला इग्नोर नको करा बस.
ठीक आहे, तुले पश्चाताप झाला, तुले तू चूक कळली, समज आले तुले, पण आता तरी धीरे धीरे होईल सगळं ठीक. एकाएकी आम्ही तुले काही असं सहजासहजी माफ नाही करू शकत. धीरे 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 जसा जसा टाईम बीतत जाईन तसं तसं सगळं ठीक होईल.
काजल, तुले बी राग आहे काय मावर? तुला कायचा राग आला मावर? मी तुला संग काय वाईट केलं? नाही, मला नाही कोणाचा राग, तुमचाही नाही ना कोणाचाच नाही, कोणाचाच राग नाही मला. मग तू काऊन नाही बोलली मा संग? बिंदुताई नाही बोलली, सासूबाई नाही बोलल्या म्हणून मी नाही बोलली. असं असते का बाई काजल? आपलं दिमाग चालवा लागते, आपल्या मनाला वाटलं तसं करायला लागते. दुसरे तसे वागले तर आपणही तसंच वागावं काय? ललिता, इकडे ये. हो, आली बिंदुताई. लय बिंदुताई बिंदुताई करून राहिली येतं. चला ठीक आहे, आता मी बी बिंदुताई बिंदुताई आतेबाई आतेबाई करतो.